अं, खड्डे घेतले, त्यानंतर हे आपलं झाड आहे. आता हे झाड झाड तर तुम्ही बघितलं, जरा जवळ दाखवा, हे जवळ अजून. हे तुम्ही झाड बघितलं तर हे डबल काडीचं झाड आहे. अं, खूप कमी ठिकाणी असं झाड मिळतं जिथं अं, खालून अं, कलम बांधत असताना, ह्याच्या मागं अगोदरचा एक व्हिडिओ टाकलाय मी, कलम कसं बांधावं, त्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं की डबल कलम कसं बांधतात ते. आणि हे डबल कलमचं रोप आहे, जिथून खाली दोन काड्या असतात, म्हणजे दोन अं, वेगवेगळी झाडं, त्याला एकत्र करून एक पाचर केली जाते आणि वरती झाड. याचा फायदा काय होतो की दोन झाडाची ताकद ही एका झाडाला मिळते, त्यामुळे आपलं झाड पण चांगलं वाढतं, शिवाय आपल्या येणाऱ्या फळाची संख्या किंवा फळाचा आकार वगैरे चांगला होतो. तर हे झाड आपण आता लावणार आहे. तर झाड लावता अलगद अं, पिशवी बॅग काढून घ्यायची, अलगद बॅग काढून घ्यायची जिथं आपलं लावायचं आहे. झाड लाव ठेवलं आणि झाड लावत असताना जरा जवळ दाखवा आता. झाड लावत असताना ही अं, पिशवीतली मातीची लेवल आहे ती लेवल आणि आपल्या जमिनीची लेवल सेम राहिले पाहिजे. इतकं झाड आपल्याला खाली पुरवायचं आहे. हे जे आपलं कलम आहे ते वरती राहिले पाहिजे. आणि नंतर भविष्यात काय होणार आहे, हे जे दोन कलम आहे ते पूर्ण एकत्र होऊन इथं अशी गाठ असल्यासारखं होणार आहे, एक जीव होणार आहे पूर्ण.